गावाकडची सुंदर सकाळ. गावाकडं थंडी भरपूरच वाढली होती. दादांनी शेकोटी केली होती, सगळेजण शेकत होते. चुलीवरती पाणी तापवलं आणि सगळ्यांनी आंघोळ्या करून घेतल्या. छान चूल पेटली होती म्हणून म्हटलं चुलीवरती स्वयंपाक करायचा. पीठ मळून घेतलं आणि कुकरला भात लावला. वांग्याचं आणि शेवग्याचं कालवण करायचं होतं म्हणून आधी थोड्याशा मिरच्या तळून घेतल्या आणि कालवणाला फोडणी दिली. कालवण छान उकळून घेतलं. कालवण उकळत होतं तोपर्यंत चपात्याचे गोळे करून घेतले. कालवण खाली उतरवलं आणि तवा ठेवला. तवा छान तापला आणि चपाती तव्यावरती टाकली. चपात्या होत होत्या तोपर्यंत सगळ्यांना म्हटलं गरम गरम सगळेजण खाऊन घ्या. एकीकडं मी चपात्या करत होते आणि एकीकडं आई सगळ्यांना वाढत होत्या. चपात्या थोड्या झाल्यानंतर आईंनाही म्हटलं तुम्हीही खाऊन घ्या. चपात्या झाल्या माझ्या आणि चुलीवरती मी असे शिळे भाकरीचे कोरके बनवायला ठेवले. बरेच दिवस झाले चुलीवरचे कोरके खाल्ले नव्हते. त्याला भाकरीला छान असं मीठ, तेल, थोडंसं पाणी टाकून छान असे कोरके तयार केले. नंतर ना आम्ही जेवण केलं आणि निघालो भाकरीला. तर रस्त्याने जाताना ह्या अशा ऊस तोड्यावाल्यांच्या गाड्या दिसायच्या. किती कष्ट ना काही काहींच्या जीवनामध्ये. सकाळी उठायचं, ऊस तोडायला जायचं, दुपारी घरी यायचं, पुन्हा सकाळची तयारी करायची. पण हे जीवन आहे, जीवन तर जगायलाच पाहिजे, आनंदाने जगायला पाहिजे. नुसतं जगायचं नाही तर आनंदाने जगायचं. बागडीला जाऊन आम्ही मामांच्या गाठी घेतल्या आणि रिटर्न म्हटलं अण्णांची गाठ घेऊन जायचं. तर आकाला मी हे बेसनाचे लाडू बनवायला सांगितले होते. मला ह्या दिवाळीत खायलाच भेटले नव्हते. मग आकाने लाडू बनवले होते. एक लाडू खाल्ला आणि पुन्हा निघालो आम्ही वाळुंजनगरला, नवीन दिवसाची नवीन सुरुवात करायला. तर कसा वाटला माझा छोटासा मिनी ब्लॉग नक्की सांगा. बाय.